मित्रांनो बघा, अशा बोब्या तळून हॉटेलला विकून व्यवसाय करायचा चांगला मस्त पैकी. कशा होत ते बोब्या तुम्हाला दाखवतो बघा, हे जवळ न जरा हो बघा, अशा सरळ वाकड्या होत नाही त्या, काय नाही, एक नंबर दिसते. आता बघा कसं ह्याला आपलं काढायला आपण हे जुगाड केले, जुगाड असं वर केलं, त्यातलं तेल सगळं गळून जातं खाली, काय राहत नाही. आता बघा पलटी कसं मारतंय बघा, थोडासा व्हिडिओ बघा पूर्ण, सगळं दिसतंय तुम्हाला. तेल बोब्यात आत शिरतं, मग ते तेल काढण्यासाठी थोडं खाल्लं वाकड्या बरोबर होऊन बरोबर सगळ्यात तेल निघतंय. असं हलवायचं. तुम्ही जर माझ्या संग जुटला का नाही तर मी तुम्हाला राईट व्यवसाय करायला शिकवतो सगळा. आणि माझी गाडी घेतल्यावर तुम्ही काय तुमचा कार्यक्रम झाला म्हणायचं, म्हणजे व्यवसाय करायचा कार्यक्रम दुसरा नाही. असं उचललं आपण जुगाड केलं बघा, हे बघा बघा एकदम एक किलो बोब्या चालते बघा कसं आहे. आणि वरनं पुन्हा तुम्हाला सांगतो, अशी पावडर घ्यायची चटणीची, त्याला कलर, ही आंबारी आहे दुसरी ओरिजिनल आंबारी चटणी, दुसरी टाका वापरत नाही मी. ती स्नॅक्सला असं तिखट लागतं ना जरा, त्यासाठी असं आहे.